प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
कवठेमहांकाळ येथील अभिजित कोळेकर टोळी हद्दपार, पोक्सोसह विविध गंभीर गुन्हे दाखल. विविध गंभीर गुन्हे दाखल असलेल्या कवठेमहांकाळ पोलीस ठाणे हद्दीतील अभिजित कोळेकर टोळीस दोन वर्षाकरता सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. टोळीतील दोघांवर ही कारवाई करण्यात आली. अभिजित आत्माराम कोळेकर वयवर्ष तेवीस, राहणार आरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ आणि समाधान धोंडीबा गावडे वयवर्ष बावीस, राहणार आरेवाडी अशी हद्दपार करण्यात आलेल्यांची नावे आहेत. पोलीस अधीक्षकांनी ही कारवाई केली. कवठेमहांकाळ पोलीस ठाणे हद्दीत सन दोन हजार वीस ते सन दोन हजार बावीस या कालावधीत टोळीतील सदस्यांनी दहशत माजवली होती. त्यांच्यावर घातक शस्त्राचा धाक दाखवून खंडणीची मागणी करून दुखापत करणे, मालमत्तेचे नुकसान करणे, अल्पवयीन विद्यार्थिनीचे अपहरण करून तिच्यावर अत्याचार करणे असे विविध गंभीर गुन्हे टोळीतील सदस्यांवर दाखल आहेत. या टोळीविरोधात महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये कवठेमहांकाळ पोलिसांकडून पोलीस अधीक्षकांकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्यांच्या गुन्ह्याची चौकशी करून टोळीतील दोघांना दोन वर्षाकरता हद्दपार करण्याचे निर्देश पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत. या कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि ज्योतिराम पाटील, पोलीस उपनिरीक्षक सिद्धाप्पा रुपनर आदींसह अन्य कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.